नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आहे आठ हजार आठ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे सातशे वीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे दोन हजार सहाशे एकतीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आहे सहाशे चाळीस क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर, आवक आहे बासष्ट हजार तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती, आवक आहे चारशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये.